डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र यांची पुणे जिल्ह्यासाठी नवीन जम्बो कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या कार्यकारिणीत पुणे जिल्हा अध्यक्षपदी गणेश हुंबे, पिंपरी-चिंचवड शहर अध्यक्षपदी प्रशांत साळुंके तर पुणे शहर अध्यक्षपदी महेश टेडे यांची निवड करण्यात आली आहे. पिंपरी-चिंचवड शहरातील रहाटणी या ठिकाणी नामांकित कुणाल हॉटेलमध्ये संघटनेची कार्यकारिणी बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे संस्थापक ज्येष्ठ पत्रकार राजा माने हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पक्षाचे पिंपरी-चिंचवड शहर अध्यक्ष शत्रुघ्न काटे हे उपस्थित होते. संघटनेचे सचिव महेश कुगावकर, उपाध्यक्ष नंदकुमार सुतार, प्रदेश उपाध्यक्ष सतीश सावंत, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले, राज्य संघटक अमोल पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. पुणे जिल्हा कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष गणेश हुंबे, कार्याध्यक्ष दादाराव आढाव, सचिव सोमनाथ नाडे, उपाध्यक्ष यशोदा नाईकवडे, उपाध्यक्ष गोरख माझिरे, प्रसिद्धी प्रमुख मंगेश सोनटक्के, खजिनदार श्रद्धा कोतावडेकर कामथे, प्रवक्ता अनिल जगताप, सल्लागार भीमराव पवार, कार्यकारी सदस्य अविनाश दुधवडे, कार्यकारी सदस्य भीमराव तुरुकमारे, कार्यकारी सदस्य सुनील आढाव, कार्यकारी सदस्य महादेव वाघमारे अशी आहे.
कार्यकारिणी पुणे शहर, पिंपरी-चिंचवड आणि ग्रामीणची करण्यात आली, तर काय सांगाल याबद्दल आणि पुढील संघटनेची वाटचाल कशी असेल?
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पुणे जिल्हा, पिंपरी-चिंचवड आणि पुणे शहर पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी आज या ठिकाणी राज्य कार्यकारिणीची आम्ही बैठक बोलवलेली होती. त्या बैठकीत या सर्व नियुक्त्या आम्ही जाहीर केलेल्या आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की देशातील पहिली डिजिटल पत्रकारांची संघटना म्हणून ही संघटना नावारूपास आली. पाहता पाहता आम्ही पहिलं अधिवेशन महाबळेश्वर भिलार या पुस्तकांच्या गावी घेतलं. दुसरं अधिवेशन हे कणेरी मठ कोल्हापूर या ठिकाणी घेतलं आणि कोविड योद्धा पुरस्कार असतील किंवा समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील जे मान्यवर आहेत त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्याचं काम आम्ही करत आलेलो आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी कणेरी मठ अधिवेशनामध्ये आम्हाला आवाहन केलं होतं की तुम्ही संघटनात्मक काम करून तुमच्या क्षेत्राच्या विकासासाठी तुम्ही कार्य करता, परंतु पत्रकारांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, मुलामुलींच्या करिअरसाठी एखादं स्वतंत्र प्रतिष्ठान निर्माण करून ते गतिमान केल्यास एक शाश्वत काम हे पत्रकारांच्या कुटुंबासाठी तुम्ही करू शकाल आणि असं काम हाती घेणार असाल तर मी तुम्हाला त्यात मदत करीन. तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं हे प्रतिष्ठान विकसित करण्यासाठी खंबीर साथ देईल, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी त्यावेळी केलं होतं. आज हे प्रतिष्ठान स्थापन झालेलं आहे आणि राज्यातल्या पत्रकारांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी असेल, त्यांच्या क्रीडा, कला आणि संशोधन क्षेत्रातल्या कामासाठी जी काय मदत लागेल त्या मदतीत मोलाचा वाटा उचलण्याचं काम हे प्रतिष्ठान करू लागलेलं आहे. आणि ते त्याची सुरुवात अगदी 4 दिवसापूर्वी राज्यात तब्बल 11 लाख रुपयांचा खर्च, मग क्रीडा साहित्य असेल, वैद्यकीय उपचार असतील आणि वेगवेगळ्या शैक्षणिक फी असतील, यासाठी या प्रतिष्ठानने केलेलं आहे. चंद्रकांतदादा पाटील यांचं मी राज्यातल्या डिजिटल पत्रकारांच्या वतीनं, पत्रकारांच्या वतीनं मनापासून आभार मानतो की त्यांनी प्रतिबिंब प्रतिष्ठानची फक्त प्रेरणा दिली नाही तर या प्रतिष्ठानच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे आहेत. त्यांनी आणि राज्यातल्या अनेक पुढाऱ्यांनी अशाच पद्धतीनं या प्रतिष्ठानला विकसित करावं अशा प्रकारची विनंती देखील मी आपल्या माध्यमातून करतो. पुणे जिल्हा, पिंपरी-चिंचवड आणि पुणे शहर याचे सर्व पदाधिकारी आजच्या या बैठकीचं तसं नियोजन हे जिल्हाध्यक्ष आमचे गणेश हुंबे यांनी आजच्या या कार्यकारिणी बैठकीचं संयोजन केलं होतं. आमचे राज्य संघटक अमोल पाटील असतील, आमचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष प्रशांत साळुंखे, त्याचप्रमाणे पुण्याचे शहराध्यक्ष आमचे महेश टेळे आणि दादा गावडे यांनी देखील या बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीला राज्याचे उपाध्यक्ष नंदकुमार सुतार, सचिव महेश कोगावकर, उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे मित्र विकास भोसले आणि आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि या सर्व पदाधिकाऱ्यांची निवड केली. मी जिल्हाध्यक्ष गणेश हुंबे आणि त्यांच्या जिल्ह्यातल्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो. राज्य कार्यकारिणीचे जे आमचे सगळे आधारस्तंभ आहेत त्यांना देखील विनंती करतो की त्यांनी पुणे जिल्ह्याच्या संघटनात्मक विकासासाठी पूर्णपणे आपली शक्ती त्यांच्या पाठीशी उभी करावी. जय हिंद,
यावेळी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमनाथ नाडे तर आभार प्रदर्शन यशोदा नाईकवडे यांनी केलंय. प्रतिनिधी, maharashtra news, पिंपरी-चिंचवड.